जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर आजचा पाचवा दिवशीची वाटचाल चालू आहे आणि लोणारवाडी तिथं जवळच इथून मुक्कामी पालखीचा म्हणा किंवा वेगवेगळ्या दिंड्यांचा म्हणा, तर रस्त्याने छोटे मोठे अन्नदान करणारे भरपूर जण आहे आणि त्या सगळ्यांची आपण बाईट घेतोय. तर आपल्याला हे कुटुंब शिंदे कुटुंबीय यांच्याकडनं पाणी वाटपाचे सेवा हे यांचं पहिलंच वर्ष आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत. त्यांच्याकडनं आपण अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी ते छोटे वारकऱ्यांमुळे इथं थांबलो मी खास करून. हे पाणी वाटत कोणी आषाढी वारी हे केलेली आहे का पायवारी?
आषाढवारी कोणीच केली नाही, सर्व माळकरी घरात.
वारकरी वारकरी संप्रदायाचं घराणं आहे.
हां, काहीतरी वारकरी संप्रदायामध्ये आणि काहीतरी वाटलं बुवा नाही वारीला जात तर वारीमध्ये आपण थोडा सहभाग लावावा, काहीतरी आपण सहकार्य करावं. या हेतूने यावर्षी चालू केलं तर हे दरवर्षी करू, तोपर्यंत आपल्या इच्छेने होईन त्या इच्छेने करत राहू.
बरं. आणि त्याचबरोबर पाणी वाटपाचं तुम्ही ह्याच ठिकाणी का आता संकल्प ठेवलाय आणि थोडं पुढे गेल्यानंतर असं ठेवणार का किंवा याच्यात काही वाढ करणार का तुम्ही? यावेळेस पाणी ठेवलं, पुढच्या वेळेस थोडा नाश्ता वगैरे
यावर्षी पाणी ठेवलं, पुढच्या वर्षी काहीतरी आणखीन त्याच्यामध्ये सोडवाढ वाढ करू, केळी लाडू वगैरे असं.
थोडंफार वाढ वगैरे. अच्छा, असं, बरं बरं. धन्यवाद रामकृष्ण. कट. अजून काय?
तू इकडे उभा राह. इकडे.
हा, दे दे, त्याच्या हातातून घ्या.
त्याच्या हातातून घ्या आधी, आधी घ्या त्याच्या हातातून. पुढं वय ना.
ही मुलगी का?
टाळ्या वाजव माई, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
विठ्ठल विठ्ठल करायचा. हा, विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
आता बाटली घ्या त्याच्या हातातून, बाटली.
विठ्ठल का रुक्माई?
विठ्ठल विठ्ठल करा चला.
रुक्माई.
संख्या टाळ कुठे येते?
नीट सांग. हा, जोरात सांग. राहुल. टाळ वाजून दाखव त्यांना, टाळ वाजून दाखव.
वाजवा.
रामकृष्ण हरी. बस ते तेच ना आता ते टाळ वाजव, टाळ वाजव पटापट.
टाळ वाजित राय, टाळ वाजित राय, टाळ वाजित राय. त्यांच्या का पाहत राय त्या काका.
रामकृष्ण हरी.
टीव्ही मध्ये जाणार आहे, त्यांच्या का पाहत राय ना, टीव्हीत जाईल.
कार्तिक.
ठीक आहे, आलं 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 आलं.
रामकृष्ण हरी म्हण.
हात जोडून रामकृष्ण हरी कर.
हात जोड. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी कर. हात जोड. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.